आम- आमदार साहेबांना एक विनंती आहे, हे शिक्षक म्हणजे उद्याचा भारत घडवणारे शिक्षक आहे. कृपया यांना इतर यांच्या कामासाठी, पगारासाठी, बिलासाठी अजिबात वेळ लागला नाही पाहिजे. आणि हे अधिकारी आता शिक्षक बोलत नाही बिचारे, हे त्रास देतील, म्हणून यांना हे काहीतरी पैसे पाहिजे असतात म्हणून कामं अडवले जातात. म्हणून तर ह्या प्रत्येक कामाला एक टाइमलाईन ठेवा, ती जर नाही केली त्या शिक्षण अधिकाऱ्यावर कारवाई करा, त्या अधिकाऱ्यावर कारवाई करा.
मी मी आता शेवटचं सांगतोय साहेब, मी इतका त्रस्त झालेलो आहे. या मार्च एंडला जर माझं पगार पगार बिल निघालं नाही, मी तुमच्या सर्वांच्या समोर सांगतो, मी तुमच्या कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा देणार. शंभर टक्के तुम्हाला सांगतो, मी अजिबात नाही ऐकणार. आत्मदहन करणार म्हणजे करणार, याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही राहा.
थांबा थांबा थांबा. हॅलो सर, शिक्षक बांधवांना एक विनंती आहे, शिक्षक बांधवांना अजिबात आत्मदहन करायचं नाही. नाही ऐका, अहो हे अधिकारी नाही, अधिकाऱ्यांनी जर कामं नाही केले यांना आपण कार्यालयात नागडे करू. यांना अजिबात घाबरायचं नाही, आपण मालक या देशाचे. अहो हे पुढारी अधिकारी नोकरी आपले, आपण मालक आहे या देशाचे, अजिबात घाबरायचं नाही. साहेब तुम्ही यांना आता आदेश द्या, असे आदेश द्या, सूचना द्या, एक टाइमलाईन द्या. ते काम जर झालं नाही कारवाई करा अधिकाऱ्यावर. साहेब शिक्षक बोलती नाही, हे पैसे मागता पाच पाच टक्के द्यावे लागते यांना, बिलं काढाय पाच पाच टक्के कसे द्यायचे शिक्षकांनी सांगा ना. म्हणून म्हणून ही कारवाई झाली पाहिजे अजिबात. आणि आत्मदहन मुळीच करायचं नाही. नाही अरे अरे जे काम काम करत नाही त्यांना आदर घडवू आपण, आपण काय मारायचं?